Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट येत्या चौदा जूनला सिनेमागृहात प्रदर्शित प्रदर्शित होत आहे. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे सामाजिक कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या ज्वलंत चळवळीला मोठ्या पडद्यावर चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आम्ही जरांगे गरजवंतांचा लढा या चित्रपटात मराठमोळा अभिनेता अजय पुरकर अण्णासाहेब पाटील यांची भूमिका साकार करणार आहे. अण्णासाहेब हे मराठ्यांचे पहिले नेते, त्यांच्यासोबत माथाडी कामगारांचे प्रश्न आणि त्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी माथाडी कामगारांच्या हक्कासाठी लढा दिला. अवघ्या मराठा समाजाचे नेतृत्व करण्यासाठी त्यांनी कंबर कसली. त्यामुळेच मराठा समाजाचे पहिले नेते म्हणून अण्णासाहेब पाटील यांचं नाव घेतलं जातं. त्यांच्यासारखं भारदस्त व्यक्तिमत्व पडद्यावर साकारण्याची संधी या चित्रपटात अभिनेता अजय पुरकरांना मिळाली आहे. याविषयी बोलताना अजय पुरकर म्हणाले की, जेव्हा दिग्दर्शकांनी पहिल्यांदा मला चित्रपटाविषयी सांगितलं तेव्हा मी अण्णासाहेब पाटील यांचा फोटो पाहिला. त्यांची परदंड शरीरयष्टी आणि भारदस्त व्यक्तिमत्व पाहून मला असं वाटलं की मी हे पात्र साकारू शकतो. आधी आपण शरीरदृष्ट्या तसे दिसतो का याचा विचार करतो, नंतर मग बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देतो. अण्णासाहेबांची विशिष्ट प्रकारची मिशी होती, ते मला थोडंसं इंटरेस्टिंग वाटलं आणि त्यांनी ती मिशी कायम राखली होती. हे एक उमदे व्यक्तिमत्व होतं आणि म्हणूनच ती बॉडी लँग्वेज, तसा आवाज करण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याचसोबत भाषेचा लहेजा देखील ग्रामीण ठेवून मी हे पात्र रंगवले आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की, ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही प्रत्यक्ष माथाडी कामगाराचे काही सीन चित्रपट करत होतो तेव्हा खरंच मी पन्नास किलो कांद्याचं पोतं उचलून तो सीन केला.
आणि हा खरंच खूप निराळा अनुभव मी यावेळी घेतला. माथाडी कामगाराची जी आकडी असते, त्या ज्याने जे पोतं उचल उचलत असतात तेही मी त्यांच्याकडून शिकून घेतलं. हे काम करायला काय ताकद लागते ते मला त्यावेळी समजलं. या पात्राचा क्लायमॅक्स मला एक माणूस म्हणून भावला, कारण स्वतःचा शब्द प्रमाण म्हणून जो जर पाळत गेला नाही तर स्वतःचा जीव देण्याची धमक असलेला नेता म्हणजे अण्णासाहेब पाटील होय. शेवटी ते म्हणाले की चित्रपटाच्या सुरुवातीला अण्णासाहेब पाटील यांची ही कथा दाखवण्यात आली आहे, त्यामुळे माझ्यावर ही मोठी जबाबदारी होती की मला अपेक्षित रंग तिथे द्यायचा होता. एकूणच या सगळ्यांचा मेळ खूप छान बसला आहे. त्यामुळे अशी अपेक्षा करतो की लोकांना माझी ही एक वेगळी भूमिका नक्कीच आवडेल. नारायणा प्रोडक्शन निर्मित केलेल्या आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा या चित्रपटाचे दिग्दर्शक योगेश पांडुरंग भोसले यांनी केलं आहे. या चित्रपटाची सहनिर्मिती उत्तम नारायणराव मगर या चित्रपटाची सहनिर्माते उत्तमराव नारायणराव मगर, डॉक्टर मधुसूदन उत्तमराव मगर, विक्रम विठ्ठल पाटील, जयंती विठ्ठल पाटील, डॉक्टर दत्ता यशवंत मोरे, योगेश पांडुरंग भोसले हे आहेत. या भन्नाट क्रांतिकारी चित्रपटाची कथा पटकथा सुरेश पंडित यांनी लिहिली आहे, तर चित्रपटाचे संवाद सुरेश पंडित, संजय नवगिरे व किशोर गरड यांनी लिहिले असून या चित्रपटाचे छायाचित्रकार विकास सिंह हे आहेत. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार पराग यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.